नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव ज्योती अमित गाडे, मी ग्रामपंचायत सदस्य घोडेगाव.
शिवसेना पक्षात कोणत्या पदावर काम करता तुम्ही?
शिवसेना पक्षात मी 3 नंबर वॉर्डमध्ये सदस्य आहे.
तुमच्या पक्षामधील उमेदवार युवा तरुण कपिल काळे आहे आणि सुवर्णाताई दरेकर आहेत.
हो.
तर कसं आहे वातावरण?
वातावरण चांगलं आहे आमच्यासाठी. शिवसेना पक्षाची कामे खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे आमच्या भागामध्ये, त्याच्यामुळं नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे.
विरोधकांकडून बोललं जात आहे की विकास चुकीचा दाखवला जातोय किंवा खोटा आहे, असं विरोधकांकडून बोललं जाते.
तुम्ही शब्दच वापरला का विरोधक आहे. विरोधक विरोधकच असतो, तो कधी आपल्या समोरच्या व्यक्तीला आपल्यासारखं नाही बोलणार. तो त्याच्यामध्ये काहीतरी पॉइंट काढण्याचा प्रयत्न करणार, तो दाखवण्याचा प्रयत्न करणार की हे चुकीचे आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतोय. जो विकास झाला आहे तो आपण पूर्ण पुस्तिका छापली आहे सुवर्णाताईंची, म्हणजे देवीदास भाऊ दरेकर यांची जी कामे झाली जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, त्याची आपण पुस्तिका सगळ्या घरोघर वाटली आहे. जर आपलं जर काही काम खोटं असेल तर माणूस इतक्या मोठ्या प्रमाणावर कुठलाही धाडस करू शकत नाही, जे त्यांनी आता घरोघर वाटून केलेलं आहे. आणि लोकांनी पण सांगितलं आहे की पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, स्मशानभूमीची कामं असतील, शेडची किंवा रस्त्यांची कामं असतील, तर ही जी कामं त्यांनी केलेली आहेत त्यांनी चिंचोलीला करू द्या, गिरवलीला करू द्या किंवा घोडेगावमध्ये करू द्या, गावानिशी त्यांनी मांडलेली आहे. आता जर कामं चुकीची दाखवायची झाली तर मग माणूस एवढं एक्सप्लेन करत नाही, म्हणजे तो सगळं एकत्र जमलिंग करून दाखवू शकतो. पण त्यांनी गावांनी ह्या जी कामं केलेली आहेत ती व्यवस्थितपणे तशी मांडलेली आहेत. जर कोणाला काही ऑब्जेक्शन असतं तर एवढे दिवस आम्ही हे घरोघर सगळं जे काम दाखवण्याचा प्रयत्न केलाय, सगळ्या लोकांना जे दाखवलंय सांगतोय आम्ही, तर आतापर्यंत लोकांनी आम्हाला येऊन सांगितलं असं तुम्ही ही खोटे कामं केली म्हणून. अद्याप अजून आम्हाला कोणी म्हटलं नाही की तुम्ही खोटे कामं मांडली आहेत म्हणून. आदरणीय म्हाडाचे अध्यक्ष आणि आमचे शिवसेना पक्षाचे जे माननीय खासदार होते त्यांनीही, शिवाजीदादांनी हे स्वतः कबूल केलेले आहे की देवीदास भाऊंनी जी कामं केलीत ती आतापर्यंतच्या कोणत्याही जिल्हा परिषद सदस्यांनी आजपर्यंत एवढा मोठा निधी कधी कोणाला उपलब्ध करून दिला नाही. ही त्यांचे जे वाक्य आहे ही आमच्या कामाची पोचपावती.
कपिल काळे हे अनुभव नाही यांना असं बोललं जातं.
हो, अनुभव तर कोणालाच नसतो. देवीदास भाऊ काय पहिले काय डायरेक्ट जिल्हा परिषद सदस्य कुणी होत नाही. छोट्या छोट्या कामातूनच माणूस मोठा होतो. आणि राहिला कपिल भाऊचा विषय असा आहे की कपिल भाऊंनी स्वतः राजकारणात नाही उतरले, मान्य आहे मला, परंतु त्यांचे आजोबा राजकारणात होते. राजकीय लोकांची ये जा त्यांच्याकडे होती. आजपर्यंत कपिल भाऊंचं जेवढं वय असेल, त्यांच्या लहानपणापासून त्यांनी दिलीप वळसे पाटील, आजी माजी मंत्री, मोठे अधिकारी, सर्व लोकांचं त्यांच्याकडे चांगल्या प्रकारे उठबस होती, येणं जाणं होतं. यामुळे राजकीय वातावरण काय असतं, राजकीय समीकरणं काय असतात आणि राजकीय कामं कशी असतात, ह्या गोष्टींचा निश्चितच त्यांच्यावर काय म्हणतात, बाल मनावर जो संस्कार झालेला असतो त्याप्रमाणे त्यांच्यावर हे संस्कार झालेले. तर ते या दृष्टीनेच ते नव्हते सक्रिय राजकारणामध्ये, परंतु त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी छोटी मोठी सामाजिक कार्य केलेली आहेत, करण्याचा प्रयत्न करतात ते. परंतु आता त्यांच्या मनात आलं की मी राजकारणात येऊन काही माझ्याकडे पद असेल आणि मी काही लोकांना सामाजिक मदत चांगल्या प्रकारे करू शकत असेल, असा त्यांचा विचार झाला आणि त्यांनी ठरवलं की मी यावं ह्या राजकारणामध्ये. त्यातून त्यांचा विचार झाल्यानंतर त्यांनी एवढे वर्ष झाले, त्यांचे आजोबा पक्षात होते आपल्या काँग्रेस पक्षामध्ये, तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम केलेलं आहे इतर निवडणुकींच्या वेळेमध्ये. तर मग त्यांनी त्यांचं मत मांडलं की मला तिकीट मिळावं.
ताई, तुमचे उमेदवार सुवर्णाताई दरेकर जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे उमेदवार कपिल काळे हे जर निवडून आले तर तुमचं पुढचं विजन काय राहणार आहे?
आमचं पुढचं विजन असं असेल की इथले पंचक्रोशीमध्ये जो पाण्याचा प्रश्न, कचऱ्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, हे मेन प्रश्न जे आहेत ते मार्गी लावण्याचं काम ते प्रथम करतील. दुसरं, महिला सक्षमीकरणाचं काम त्यांनी करण्याचा उद्देश ठेवलेला आहे. दोन्ही उमेदवार मनमिळाऊ आणि शांत स्वभावाचे आणि संयमी स्वभावाचे आहेत. ते तुम्हाला 24 तास आपल्या इथे कधीही भेटतील. त्यांना भेटण्यासाठी कोणालाही शिफारस करण्याची, कोणालाही मध्यस्थी घेण्याची गरज पडणार नाहीये. शिवाय ते फार आत्मीयतेने काम करण्याचं त्यांची मानसिकता आहे. तर तुम्ही त्यांना मतदान करताना कुणीही तुमच्यावर दडपशाही केली किंवा तुम्हाला कुठले आमिष दाखवले तरी तुम्ही त्या गोष्टींना बळी न पडता तुमच्या बहुमूल्य जे मतदानाचे जे तुम्ही दान टाकणार आहेत ते योग्य उमेदवाराला तुम्ही द्या आणि सक्षम उमेदवाराला तुम्ही जेव्हा मतदान करता त्यावेळेस तुमचं भविष्य हे त्या मतदानानंतर 5 वर्षासाठी निश्चित होत असतं. त्यामुळे तुम्ही खूप काळजीपूर्वक मतदान करावे अशी सर्वांना माझी विनंती आहे. आणि शिवसेना पक्ष नेहमीच ह्या सर्व गोष्टींसाठी समाजासाठी आणि समाजातील अन्याय दूर करण्यासाठी कटिबद्ध असतो, आहे आणि राहील. एवढं मी माझे शब्द बोलून तुम्हाला सर्वांना, मतदारांना शुभेच्छा देते आणि सर्वांना विनंती करते की शिवसेना पक्षाच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरील आमच्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही भरघोस मताने, प्रचंड मताने विजयी करा. धन्यवाद.